आपल्याला भेटायला निवृत्तीदा.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बेल वाजवा.
तर निवृत्तीदा, तुझा एक डायलॉग मारून दाखव एक.
चल, ये.
डायलॉग मार, डायलॉग मार.
बाबे बाबे, एक फोटो घे ना, खाली कॅप्शन मध्ये लिहू की मॅटर क्लोज.
एक नंबर, एक नंबर बाबा. हो ना, आता वाटतोय खरा अस्सल आगरी कोली. Hi guys, good morning. तर Vinay Kadu vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज चाललो आहे आम्ही आई एकविराच्या दर्शनासाठी कार्ल्याला. तर जाण्याचं निमित्त असं आहे का माझ्या भावाच्या मुलीचं केस काढ, त्यासाठी चाललो होतो आम्ही कार्ल्याला. तर ब्लॉग कंटिन्यू बघा तुम्ही. तर माझ्यासोबत अजितसुद्धा आहे. तर गाईस, अजित आलेला आहे. तर चला आता आम्ही निघतो.
गाड़ी स्टार्ट कर. चप्पल छोड़ दिया. हम फर्स्ट, हम फर्स्ट, हम फर्स्ट. गाड़ी चला, गाड़ी चला.
तर गाईस, आम्ही चाललो आज बाईक घेऊन.
1 hour later.
तर गाईस, आता आम्ही पोहोचलो खोपोलीमध्ये. आता नाश्ता करतो आम्ही. नाश्ता करण्यासाठी आता उतरलो होतो आम्ही. नाश्त्यासाठी मागवलो वडापाव आम्ही. या खायला तुम्ही पण. तर गाईस, वडापाव खाऊन झालेला आहे आमचा. तर आता आम्ही निघतो डायरेक्ट कार्ल्याला जायला.
15 minutes later.
तर गाईस, आता आम्ही पोहोचलो शिंगरोबा मंदिर इथे. तर आता दर्शन घेऊया आपण. तर गाईस, हा बघा, हा मंदिर 1929 साली बांधलेला आहे.
A few moments later.
गाईस, आता पोचलो आम्ही आलिशा बंगल्याजवळ. बघा तुम्ही, गाडी वगैरे तिथे आहे अजूनपर्यंत. दाखवतो तुम्हाला. बघा, गाडी बघण्यासाठी सगळे थांबलेले आहेत तिथे. हा आहे त्यांचं घर. ती गाडी.
20 minutes later.
तर गाईस, आम्ही कार्ल्याला पोचलो आहोत आणि आज रविवार असल्यामुळे भरपूर गर्दी आहे.
DJ Kiran, Kiran, Kiran.
तर गाईज, आम्ही आता पोहोचतो आई एकविरेच्या पायथ्याशी. आता चालूत आम्ही दर्शन घ्यायला. ब्लॉग कंटिन्यू बघा. तर गाईज, आमचं दर्शन पण झालं आहे, आता निघतो आम्ही बाहेर. तुम्हाला ओटी इथे मिळू शकते, ओटीचं सामान पण आहे इथे. तर ऊन खूप आहे, तर एक घेतो मस्त की गॉगल. बा, गॉगल कशी वाटते? अजितची पसंत आहे, बघूया आता अजितला ही आवडले, बघू. चल, भावाची पसंत आहे, घेऊया. कुठली पण घ्या गॉगल, 100 रुपयालाच आहे. इकडे आलो आणि टोपी घेतली नाही असं होऊ शकत नाही. आई एकविरा माते की जय. हो ना, आता वाटतोय खरा अस्सल आगरी कोली. अजितने घेतले मस्त काकडी खायला, या खायला काकडी. अजून जे आपले पनवेलची माणसं येत होती ते अजून का आली नाही, तर ती लेट निघली थोडी. तर आम्ही थोडं फिरून घेतो इकडे, तर थोडा फिरूया आपण. तर बंटी कधी येईल त्याची गॅरंटी नाही आणि आज ट्रॉफिक आहे भरपूर, तर त्याच्यामुळे त्याला लवकर यायला काय शक्य होणार नाही. आणि त्याच्यात आले ते बस घेऊन आज. कसे आहे पडदे खडाक कोंबडा वाटतं ना, कोंबडा खडाक. बघा, नवसासाठी झालं बोकड. बोकड पण खूप हौशी आहे, उड्या मारतोय मस्त की. थंडा प्यायचा.
2 hours later.
चालूच. तर फायनली बंटी शेट आलेला आहे. 2 तास लागले भावाला यायला, तरी ट्रॉफिक होती भरपूर, त्याच्यामुळे त्याला वेळ झाला. ते आश्वी, बंटीची मुलगी, तर हिच्या नवसासाठी आम्ही आलेलो आहोत. सोबत हितांश, तर यांचं दोघांचं नवस आहे.
तर गाईस आश्वीचं दर्शन करून झाले आहे आणि आश्वी कंटाळलेले आहे उन्हाच्या मुले. तर पायथा दर्शन केलं आहे. तर आता निघतो आम्ही वरती. पप्पेदा गाईस आपल्याला भेटायला निवृत्तीदा.
भाई, भाईच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बेल वाजवा.
तर निवृत्तीदा, तर तुझा एक डायलॉग मारून दाखव एक.
का? चल ये.
डायलॉग मार, डायलॉग मार.
पप्या बाबा एक फोटो घे ना, खाली कॅप्शन मध्ये लिहू की मॅटर क्लोज.
एक नंबर, एक नंबर बाबा. तर पप्प्या दादा तुम्ही बघितलं असेल विनायक दाच्या व्हिडिओमध्ये आणि चांगला काम करतो एकदम मस्त मजेदार.
एकाने लय नाही, चालले ते असतं. तुला पण आपलं आहे नाही, त्याला पण ऐका ना सुशांत झोपतं नाही खातान.
झाले आहो, चालायची सवय नाही ना आता. काय आमची मंडळी आली. झोपू नको हो. शेठ, सोय होईल ना 100%?
दया, कुछ ना कुछ तो गड़बड़ जरूर है.
सर कुठं चालवले माना?
काकडी कैरी आहे भैया, बोरं घ्या, काकडी घ्या, कैरी घ्या, घ्या मसाला बोरं घ्या, काकडी घ्या, कैरी घ्या, मसाला ताक आहे, लिंबू सरबत आहे.
आराम करतात. आम्ही पण इथं आराम करतो कारण चालायची आता सवय नाही, कारण गाड्यांची जिथपासून सवय लागली तिथपासून गाड्या घेऊनच सगळीकडे.
आणि आज खूप गर्दी पण आहे, त्याच्यामुळे काही बोलू शकत नाही.
आणि रविवार आहे ना, रविवार भरपूर गर्दी.
आज मुखदर्शन घेऊन आईला या करायला लागेल.
चला ब्लॉग कंटिन्यू बघा तुम्ही, काय मजा येते. काहीच लाडका भाऊ भेटला आहे रोहन. रोहन काय बोलतोस, कसा आहेस?
काय नाही भाई, जा लाईन लय समजेल.
ठीक आहे, आलास कधी तू?
लाईन बघशील लाईन.
ठीक आहे, मग येतोस काय? नको एनर्जी ड्रिंक प्यायला ताक पितो आम्ही. एक नंबर आहे.
अरे आशू झोपली का काय? झोपली? झोपून दे, ऊन पण आहे ना. म्हणजे आलो अर्ध्या रस्त्यात, तर खरी सुरुवात इथनं चढायची झाली आमची. तर गायज आम्ही फायनली पोचलो मंदिराजवळ आणि आज भरपूर गर्दी आहे, भरपूर म्हणजे भरपूर. रविवार असल्या कारण इथे एवढी गर्दी आहे ना. उद्या उद्या आज इकडं बघ, फायनली आजी ते फायनली आजी चटणी कोंबडा पकडलाय बघा. बोल तिथं.
नाही, मी नाही बोलतोय तुम्हाला.
दर्शन घेऊन झालंय आमचं. तर आता चाललो आम्ही आश्वीच्या केस काढायला. आश्वीचा नंबर आलेला आहे जायवल करायचा. मामाने घेतले मांडीवर तिला आज. डोक्याला लावलाय पाणी आधी.
बाबा माग पाय पकडा, कमर हात धरा. जरा अशा हात पकडा मामा तुम्ही. हा, कंबर आणि पाय धरा. हा. हलून देऊ नका. अरे झाला झाला झाला. पाय हलून नका.
मंडळी बघा किती बघतात आश्वीचे केस काढतात ते. आश्वीचा पप्पा.
नाही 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 नाही.
मंदिराचा खालचा नजारा बघू शकता तुम्ही. तर गाईस आश्वीचं जायवल करून झालेलं आहे. रडत होती केस काढताना, आता बघा कशी वाटते आश्वी. तो आम्ही खाली जायला.
या दर्शनात थांबलो 4 तास.
बाबा, 4 तास जास्त लागतील. चला आता खाली जाऊया. बघा, लोक येतात दर्शनासाठी, पब्लिक अजून चालूच आहे.
तुला तर मधलं लय भारी.
तर गाईस, आम्ही फायनली खाली पोहोचलो आहोत. आता जातो जेवायला रूमवर. तर बघू, मस्त जेवायला मटण आहे, या जेवायला तुम्ही पण. तर मटण झालं असेल तिकडे. तर आपले बाकी गँग येतो अजून पाठी मागून, तर आम्ही आलो पुढे. तर चला आता डायरेक्ट भेटू रूमवर.
A few moments later.
Guys, जेवणासाठी मटण आहे, भाकरी आहे आणि तर गाईस
सगळी जेवायला या मस्त, आता जेवायला बसलोय आम्ही.
भाकर आहे. हा, या जेवायला.
जेवायला या सगळे आता.
गाईस, आमचं जेवण करून झालेलं आहे. तर आता आलो आम्ही मार्केटमध्ये. तर घरी जातो आम्ही. तर प्रसाद घेतो आता, घरी चाललोय. तर माईला काहीतरी घेतो आणि त्रिनयाला, आणि घरी काहीतरी पेढे वगैरे काहीतरी घेतो आणि जातो आम्ही आता घरी. तर बघा ब्लॉग कंटिन्यू. तर कसं आहे, कसे आहे?
100ला पाव किलो.
आणि ही दुसरी
सेम आहे, एकच आहे.
द्या पाव किलो.
कोणती ही देऊ का ही देऊ?
मिक्स करा. तिथे खेळण्यांचा पण शॉप आहे, तर बघूया काहीतरी त्रिनयासाठी. सेट किती काय कमी होतील काय? ते घेतले बॅट, आणि बॅटची आवड खूप आहे तिला, घेतली बॅट तिच्यासाठी. हे चॉकलेटचं कसं आहे?
छोटा 30 रुपये.
छोटा कुठला? हा वाला
30 वाला.
देतो पण. हा दे. काय घेते दुसरा? कायच आपण आता घेतला आहे खायला, तर आता निघतो आम्ही घरी जायला. तर बघ.
2 hours later.
तर गाईस, फायनली मी आता घरी पोचलो आहे. आराम केला होता थोडा. आणि ब्लॉग कसा वाटला तुम्ही सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक आणि जर चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.